दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी गेम चेक्स ठाणे 2024 या निमित्त आयोजित केलेल्या दुर्मिळ स्टॅम्पच्या प्रदर्शनाचे सर्वसामान्य जनतेच्या निरीक्षणासाठी उद्घाटन करून खुले करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी समीर महाजन, प्रवर डाक अधीक्षक ठाणे, संजय जाधव, police commissioner Ulhasnagar, Digvijay Pande, plant head Century Rayon Shahad, doctor Naresh Chandra, माजी कुलगुरू, mumbai विद्यापीठ, डायरेक्टर बिर्ला कॉलेज कल्याण, नितीन येवला, प्रवर डाक अधीक्षक नवी mumbai यांनी या प्रदर्शनाचे उद्घाटन केले. या प्रसंगी श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान म्हसा मुरबाड या नावे निरोप टपाल पाकिटाचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी म्हसोबा देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री भालचंद्र नारायण कुर्ले उपस्थित होते. टपाल पाकिटावर चिटकवण्यात येणाऱ्या पहिल्या स्टॅम्पचा उपयोग हा सन 1 मे 1840 राणी व्हिक्टोरिया नावे स्टॅम्प इंग्लंडमध्ये काढण्यात आले. यानंतर विविध विषयावर स्टॅम्पचे प्रदर्शन करण्याची प्रथा सुरू झाली. भारतात पहिला स्टॅम्प 1 ऑक्टोबर 1854 मध्ये सुरू करण्यात आला. सदर दुर्मिळ स्टॅम्पचे प्रदर्शन जनतेस पाहण्यासाठी 2 दिवस 28 आणि 29 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत सुरू करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी या प्रदर्शनास